सिंधुदुर्गात वाडी वस्तीत जागा आणि कोकणी घर, ते पण देखील फक्त 12 लाखामध्ये. नमस्कार मित्रांनो, मी अक्षय तोरसकर, अमिता प्रॉपर्टीच्या नवीन एपिसोडमध्ये मी तुमचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आहे. तुमचे की बरेच जण कोकणामध्ये सेकंड होम किंवा आपले गावचे घर किंवा इन्व्हेस्टमेंटसाठी प्रॉपर्टी शोधत असता, परंतु या सध्याच्या वाढलेल्या किमतीमध्ये प्रॉपर्टी घेणे देखील कठीण झालेले आहे. पण याच वाढलेल्या किमतीमध्ये आजही तुमच्यासाठी पूर्णपणे वाडी वस्तीमध्ये जागा आणि कोकणी घर विक्रीसाठी घेऊन आलेलो आहोत आणि ते पण देखील फ्लॅटपेक्षा कमी किमतीमध्ये आणि फ्लॅटपेक्षा पण देखील भविष्यामध्ये चांगले रिटर्न्स देणारी प्रॉपर्टी आज आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहोत. मित्रांनो, तुम्ही जर आमच्या चॅनलवरती जर नवीन असाल तर आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण कोकणामध्ये आपल्या लोकांसाठी अशा नवीन नवीन बजेट प्रॉपर्टी आम्ही यापुढे देखील घेऊन येणार आहोत. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया आजच्या आपल्या या प्रॉपर्टीची संपूर्ण माहिती. मित्रांनो, आजच्या आपल्या या प्रॉपर्टीचे जे ठिकाण आहे ते गाव करंजे, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग हे आहे. आणि याच ठिकाणी आज आपल्याकडे कणकवली शहरापासनं आणि कणकवली बाजारपेठेपासून मोजून फक्त 8 किलोमीटरच्या अंतरावरती पूर्णपणे वाडी वस्तीमध्ये आपला 3 गुंठ्याचा ॲग्रिकल्चर प्लॉट आहे आणि त्यामुळेच आपले एकूण 800 स्क्वेअर फुटाचे 2 BHKचे कोकणी घर आहे. मित्रांनो, व्हिडिओमध्ये आपण पाहू शकता की आपली प्रॉपर्टी पूर्णपणे वाडी वस्तीला लागून आहे. आणि तुम्हाला पडलेला दुसरा सर्वात महत्त्वाचा प्रश्न असणार की आपली प्रॉपर्टी येणारा रस्ता. मित्रांनो, आपल्या डांबरी रस्त्यापासून आपल्या प्रॉपर्टीमध्ये येण्यासाठी आपल्या प्रॉपर्टी मालकांनी समोरील जागा मालकांकडनं 10 फुटाचा अधिकृत रस्ता आपल्या प्रॉपर्टीमध्ये घेतलेला आहे, तो पण देखील लेखी. त्यामुळे मित्रांनो, आपल्या प्रॉपर्टी येण्यासाठी आपल्याला रस्ता या ठिकाणी उपलब्ध आहे, जेणेकरून तुमचे 4 व्हीलर किंवा 2 व्हीलर देखील आपल्या प्रॉपर्टीपर्यंत येऊ शकते. मित्रांनो, व्हिडिओमध्ये आपण समोर आपली प्रॉपर्टी पाहू शकता. मित्रांनो, पूर्णपणे 3 गुंठ्याचा वर्ग 1 ॲग्रिकल्चर प्लॉट आहे आणि पूर्णपणे clear title, single owner, separate 7/12 नकाशा आलेला आजचा आपला हा प्लॉट आहे. मित्रांनो, आपल्या जागा मालकांनी आपल्या पूर्ण जागेला ताराचे कंपाऊंड देखील केलेले आहे, त्यामुळे तुम्हाला पूर्णपणे बॉर्डर देखील या ठिकाणी फिक्सपणे मिळत आहे. समोर समोर पाहू शकता की थोडी मोकळी जागा आपल्याला उपलब्ध आहे. त्या ठिकाणी आपण हवे असल्यास आपली छोट्या फळफुलांची लागवड देखील करू शकता. आम्ही तुम्हाला आपल्या जागेमध्ये असणाऱ्या कोकणी घराबद्दल माहिती विचाराल ते एकूण 800 स्क्वेअर फुटाचे आपले कोकणी घर आहे. मित्रांनो, आपल्या प्रॉपर्टीमध्ये असणाऱ्या लाईट आणि पाण्याच्या सोयीबद्दल विचाराल तर मित्रांनो, लाईट कनेक्शन आपल्या प्रॉपर्टीमध्ये घेतलेले आहे आणि स्वतंत्र लाईट मीटर देखील आपल्या घरामध्ये उपलब्ध आहे. पाण्याची सोय तर पाण्यासाठी मित्रांनो आपल्या प्रॉपर्टी मालकांनी ग्रामपंचायतचे नळ कनेक्शन यामध्ये घेतलेले आहे. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही या ठिकाणी स्वतःची विहीर किंवा बोरवेल देखील करू शकता. मित्रांनो, आपल्या प्रॉपर्टीच्या बाहेरील भागाची माहिती जाणून घेतल्यानंतर आता आपण जाणून घेऊया आपल्या घराच्या आतमधील भागाची माहिती. मित्रांनो, पूर्णपणे पूर्व पश्चिम दिशेला आपल्या घराचे बांधकाम करण्यात आलेले आहे. आणि मुख्य दरवाजाची एंट्री घेतल्यानंतर समोरच आपल्याला मिळतो आपला लिव्हिंग रूम म्हणजेच आपला इथं हॉल.
हॉल देखील आपण पाहू शकता की चांगला आणि स्पेसच हॉल आपल्याला या ठिकाणी मिळतो आहे. आणि हॉलला लागूनच आपल्याला एक दुसरा बेडरूम देखील उपलब्ध आहे, ज्याला आपण देवखोली म्हणून दिसू देखील शकता. समोर जाऊन पाहू शकता की समोरच्या साईडला आपला बॅक डोर आहे आणि त्याला लागूनच आपल्याला या ठिकाणी एक छोटा बेडरूम मिळत आहे. मित्रांनो, आपल्या घराचे कलर काम म्हणा तर व्यवस्थित आणि चांगल्या कंडिशनमध्ये आहे. फक्त मित्रांनो रुपिंगचे वरच्या रुपिंगचे म्हणजे पत्र्याचे काम आपल्याला या ठिकाणी करावे लागेल. मित्रांनो, मागच्या दरवाजाला पाहू शकता की या ठिकाणी आपल्याला मागील पडवी उपलब्ध आहे आणि त्याला लागूनच समोरच्या साईडला आपल्याला टॉयलेट बाथरूम देखील उपलब्ध आहे. मित्रांनो, आपल्या प्रॉपर्टीपासून जवळपास असणाऱ्या सोयीसुद्धा म्हणाल तर कणकवली बाजारपेठ आपल्याला फक्त 8 किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध आहे. त्याचबरोबर कणकवली रेल्वे स्टेशन हे देखील आपल्याला फक्त 7.5 किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध आहे. त्याचबरोबर मित्रांनो, दैनंदिन गरजेचे दुकानं देखील आपल्या प्रॉपर्टीपासून मोजून फक्त 2 किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध आहे. त्याचबरोबर आपल्या प्रॉपर्टीसमोरून जो डांबरी रस्ता जातो आहे त्या रस्त्यावरून आपल्याला ST बसची सेवा देखील उपलब्ध आहे, जेणेकरून आपण कणकवलीवरनं बसने आल्यास मोजून फक्त 15 ते 20 मिनिटांमध्ये आपल्या प्रॉपर्टीवरती पोहोचू शकता. मित्रांनो, समोरच्या साईडला आपल्याला किचन उपलब्ध आहे. हा देखील एक तुम्हाला बेडरूम उपलब्ध आहे. मित्रांनो, आपल्या प्रॉपर्टीच्या मालकांना जी अपेक्षित किंमत आहे ती 12 लाख रुपये किंचित निगोशिएबल अशी आहे. मित्रांनो, तुम्हाला जर आवडल्यास तुम्ही या ठिकाणी साईट व्हिजिट येऊ शकता, प्रॉपर्टी पाहू शकता आणि किमती संदर्भात आपल्या प्रॉपर्टी मालकांशी देखील चर्चा करू शकता. मित्रांनो, तुम्हाला ज्या प्रॉपर्टी संदर्भात अधिक माहिती हवी असल्यास किंवा या प्रॉपर्टीची साईट व्हिजिट जर करायची असल्यास आमच्या खाली दिलेल्या अमिता प्रॉपर्टीच्या व्हॉट्सअप क्रमांकावर संपर्क साधा. तुम्हाला इसली सर्व मदत त्या ठिकाणी केली जाईल. आणि त्याचबरोबर मित्रांनो, आपला हा प्लॉट ॲग्रिकल्चर प्लॉट असल्यामुळे आपल्यालाही जागा घेण्यासाठी शेतकरी दाखल्याची देखील आवश्यकता लागेल, याची आपण सर्वांनी नोंद घ्यावी. मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ आवडला असल्यास या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि या प्रॉपर्टीबद्दल तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि त्याचबरोबर मित्रांनो, आमच्या अमिता प्रॉपर्टीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण कोकणातील अशी नवीन नवीन बजेट प्रॉपर्टी आम्ही तुमच्यासाठी यापुढे देखील घेऊन येणार आहोत. आणि त्याचबरोबर आमच्या अमिता प्रॉपर्टीच्या टेलिग्राम चॅनलची लिंक देखील या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. चला तर मित्रांनो, एकदा पुन्हा भेटू एका नवीन ठिकाणी नवीन प्रॉपर्टीवर.